सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
दिनांक 24 मे शुक्रवार रोजी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास येवला शहरातील म्हसोबानगर परिसरात मुख्य वीज वाहिनीचा किरकोळ फॉल्ट झाला होता. यामुळे महावितरणाच्या कार्यालयातून पारेगाव, बदापूर, अंगणगाव, निमगाव, मढ, आडगाव, चिंचोडी आदी गावांकडे जाणारा वीज पुरवठा खंडित झाला होता. सदरचा वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी पारेगाव येथील स्थानिक ग्रामस्थ हे रात्री 11 ते 12 वाजेपर्यंत मुख्यालयांची पाहणी करत होते. मात्र जे सरकारचा पगार घेऊन कर्तव्यावर हजर पाहिजे होते ते मात्र घरी फोन बंद करून बसले होते. ज्या अधिकाऱ्यांचा फोन लागत होते ते अधिकारी देखील फोन उचलत नव्हते. अशी परिस्थितीमध्ये या 5 गावांनी दिनांक 24 मेची रात्र अंधारात तसेच उकाड्यामध्ये काढली. त्यामुळे या गावांमध्ये प्रचंड संताप निर्माण झाला असून या निष्काळजी कर्मचारी व अधिकाऱ्यांवर कारवाई करून यांना कारणे दाखवा नोटीस बजावून येवल्याचे आमदार व राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी याची गंभीर दखल घेऊन या अधिकाऱ्यांची कान उघडणी करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.